नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते नाना आता विक्रांतला फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण विक्रांत काही फोन उचलत नाही. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा हे फोन पण उचलत नाही, या पोरांनी काय वाढून ठेवलं ना मला तर कळतच नाही आहे. एकतर आपल्यापासून लपवलं आणि त्यात एवढा टोकाचा निर्णय घेते ही शरू, नक्की शरूची काहीतरी चूक दिसते. त्याच वेळेस ऐश्वर्या आणि शर्वरी हॉलमध्ये येतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, अहो नाना काय बोलताय तुम्ही, तुम्ही जर आपल्या मुलीची बाजू नाही घेतली तर कसं होणार? तेव्हा नाना बोलतात, हे बघ, चूक असली ना की आपली मुलगी काय आणि परकी मुलगी काय, चूक ती चूक असते. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, ठेवा तुम्ही मलाच नावं ठेवा, ती जानकी वहिनी ही तेच बोलत होती आणि तुम्हीही तेच बोलताय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो त्या विक्रांत भाऊजींचं बाहेर अफेर आहे, एवढी मोठी गोष्ट लपवली तर लपवली आणि वरतून त्यांनीच डिवोर्स पेपर दिले शर्वरी वंसना, मग यात चूक कुणाची आहे? आता मात्र नाना आणि सुमित्राला धक्काच बसतो आणि म्हणतात, काय विक्रांतचं अफेर? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, हो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आता तर त्यांना ना सडेतोड उत्तर द्यायलाच हवं, आपण असं गप्प नाही बसायचं, आता आपण त्यांना कोर्टात खेचूया, वकील बोलवूया आणि मग उत्तर देऊया. तेव्हा नाना म्हणतात, काय कोर्टात? तेव्हा लगेच आता शर्वरी म्हणते, हो आता मी विक्रांतला उत्तर देणारच, आता मी त्याला घाबरणार नाही आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, शरुताई तुम्ही शांत व्हा, मी आहे ना तुमच्याबरोबर. तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं असं काय भांडण टोकाला नेऊन प्रश्न सुटत नाही, नवरा बायकोत भांडणं होतातच. तेव्हा शर्वरी म्हणते, बास तुम्हाला ना माझीच चूक वाटते ना, पण नाही आता मी खूप ऐकून घेतला, आता मी कुणाचंही ऐकणार नाही, असे म्हणून शर्वरी आतमध्ये निघून जाते. तेव्हा सुमित्रा आता नानांना म्हणू लागते, हे सगळं काय झालंय, काय होऊन बसलं, आता काय करायचं? असे म्हणून सुमित्रा आता इथे देवाजवळ येते आणि सगळे देव आता सुमित्राने पाण्यात ठेवलेले असतात. तेव्हा सुमित्रा बोलते, देवा हे काय घडतंय रे माझ्या घरात, हे बघ हा घटस्फोट शब्द आमच्या घरात कधीही नव्हता आणि तो शब्द तुला या घरातून काढून टाकायचा आहे, तोपर्यंत मी तुला आता पाण्यातून बाहेर काढणार नाही आहे. देवा काहीतरी कर, त्यांचा घटस्फोट होऊ देऊ नको. त्याच वेळेस ऋषिकेश आणि जानकी पाठीमागणे येतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई असं काही होणार नाही, आम्ही असं होऊच देणार नाही. तेव्हा लगेच आता सुमित्रा बोलते, खरंच माझे आता तुमच्या दोघांजवळ भिजतंय रे बाबा, काय करायचंय ते पटकन करा, बघा ना ती शर्वरी कसा निर्णय घ्यायला चालली. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे बघ आपली शरू ना टोकाचा निर्णय घेत असते, तुला माहिती आहे ना तिची चिडचिड होते, काळजी करू नको, मी त्यांचा डिवोर्स होऊच देणार नाही. तेव्हा लगेच आता सुमित्रा म्हणते, हो रे बाबा, नाहीतर या सगळ्या काळजीने माझा जीव जाईल. तेव्हा लगेच आता जानकी सुमित्राच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, आई असं काही बोलायचं नाही, अभद्र सांगून ठेवते आणि असं काही होणार नाही, आम्ही दोघं आहोत ना, आम्ही सगळं काही ठीक करणार आहोत. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो रे बाबा, आता काय करायचं, पण कसं होणार आता सगळं, ते तर फोन उचलायला पण तयार नाही आहे विक्रांत जावई, आता काय करायचं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो माझ्याकडे एक प्लॅन आहे, तसं करूया आपण. तर इकडे विक्रांत आता बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता जानकी लगेच विक्रांतच्या गाडीसमोर आडवी येते. आता मात्र विक्रांत घाबरतो आणि म्हणतो, वहिनी तुम्हाला काही लागलं तर नाही ना, तुम्ही ठीक आहात ना? जानकी इथे घाबरलेली असते. तेव्हा जानकी बोलते, विक्रांत भाऊजी पटकन चला, शर्वरी वंशाने आत्महत्येचा प्रयत्न केला, पटकन चला. आता मात्र विक्रांतही घाबरतो आणि पटकन आता जानकीसमोर इकडे रणदिवेंच्या घरी आलेला असतो. तर इथे आता जानकीनेही सगळा प्लॅन आखलेला असतो. तर आता शर्वरी इथे सोफ्यावरती झोपलेली असते. विक्रांत धावतच येतो आणि म्हणतो, शरू शरू उठ पटकन, काय झालंय शरू तुला, प्लीज उठ ना गं शरू. काय करते शरू, असं नको ना करू गं, मी तुला सगळं काही सांगणार होतो, पण प्लीज माझं ऐक ना गं शरू, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, रागाच्या भरात मी हे डिवोर्स पेपर दिलेत. आता सर्वजण विक्रांतचं हे बोलणं ऐकत असतात. त्यावरूनच सर्वांना समजतं की विक्रांतचं खरंच शर्वरीवरती खूप प्रेम आहे. तर आता विक्रांत रडत असतो आणि आपल्या प्रेमाची शर्वरीजवळ कबुली देत असतो. आता मात्र शर्वरी डोळे उघडते. त्याच वेळेस लगेच ऋषिकेशला आठवतं की कसं ऋषिकेशने शर्वरीला या प्लॅनसाठी तयार केलेलं असतं. तो तिच्या रूममध्ये जातो. तेव्हा शर्वरी बोलते, दादा मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ शरू, जेव्हा लहानपणी तू रुसायची ना तेव्हा मीच तुला समजूत काढायचो आणि सगळं काही मनातलं तू मला सांगायची. आज तू जानकीवरती रागवली, तिची चूक आहे मला मान्य आहे, पण माझ्याशी बोलू शकते. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, मला तुझी मदत हवी बरं का. तेव्हा शर्वरी म्हणते, मी काही मदत करणार नाही आणि तुम्हाला हवं तसं तर मी बिलकुल वागणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हे सगळं जर थांबवायचं असेल ना तर एका प्लॅनमध्ये तुला मला साथ द्यावी लागेल. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, मी असं काहीही करणार नाही आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, मग आपला टॉसचा उपाय काढूया ना, चल टॉस करूया. जर माझ्या हातात हातात नाणं आहे की नाही हे ओळखलं तर तुझ्या मनासारखं होईल आणि नाही ओळखलं तर माझ्या मनासारखं. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, ठीक आहे. आता लगेच शर्वरी ऋषिकेशच्या हातातील नाणं सापडू लागते. कोणत्या हाताला टच करावं हे तिला कळत नाही. पण मात्र आता इथे शर्वरी हरलेली असते. तेव्हा ऋषिकेश जिंकलेला असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, शरू आता तुला माझं ऐकावं लागेल हा, आता मी जिंकलेलो आहे. त्याचप्रमाणे आता इथे शर्वरीने डोळे उघडलेले असतात. तेव्हा विक्रांत म्हणतो, शरू तू ठीक आहे ना, ठीक आहे ना, तुला बरं वाटतंय ना, किती घाबरलो होतो मी. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघा बघा शर्वरी वंश, विक्रांत भाऊजींचं तुमच्यावर किती प्रेम आहे. तुम्हाला फक्त काहीतरी झालं एवढं समजताच ते जीवची लाही लाही करत इथपर्यंत धावत आले. यावरूनच तुम्हाला विक्रांत भाऊजींचं प्रेम समजलं असेल ना. तेव्हा लगेच विक्रांत म्हणतो, हो शर्वरी, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. हे बघ, मी रागाच्या भरात हे सगळं केलं, प्लीज मला माफ कर, असे आता विक्रांत म्हणत असतो. तेव्हा लगेच आता जानकी म्हणते, बघितलं, आणि तुमचंही त्यांच्यावरती खूप प्रेम आहे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि चार लाखांचा राहिला प्रश्न, हे तर तुम्हाला विक्रांत भाऊजींनी आधी सांगायला हवं होतं. विक्रांत भाऊजी तुम्ही पण इथून पुढे लगेचच्या लगेच सांगत जा. तेव्हा लगेच आता शर्वरी म्हणते, काय चार लाखांचं? म्हणजे जानकी वहिनी तुम्हाला हे सगळं माहिती आहे? तेव्हा आता ऋषिकेश लगेच शर्वरीला सांगू लागतो, हो शर्वरी, जेव्हा तू म्हणाली की विक्रांतने रुपालीला चार लाख रुपये दिले तेव्हा ते आमच्याच बँकेत खातं आहे त्या रुपालीच. आम्ही लगेच चौकशी सुरू केली. त्याच वेळेस तिला भेटता समजलं की विक्रांत आणि रुपाली एकाच कॉलेजमध्ये शिकत होते आणि आता तिच्या नवऱ्याला कॅन्सर झालेला आहे, तिला पैशांची गरज होती, त्यामुळेच विक्रांतने तिला चार लाख रुपये दिले. तेव्हा लगेच आता शर्वरीलाही सत्य समजलेले असते. तेव्हा लगेच आता ऋषिकेश बोलतो, हो पण रुपालीनेच विक्रांतला सांगितलं होतं हे कुणालाही सांगायचं नाही म्हणून त्यांनी लपवलं. तेव्हा विक्रांत बोलतो, हो शरू, मी तुला सांगणार होतो पण रुपाली म्हटली होती कुणाला सांगू नको, तरीही मी तुला सांगणार होतो, पण तुझा संशयी स्वभाव सारखा माझ्यावर संशय घेत होता म्हणून रागाच्या भरात मी तुला डिवोर्स पेपर दिले. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या समोर येते आणि म्हणते, हा का, रागाच्या भरात? रागाच्या भरात कोणी डिवोर्स पेपर देतं का? सगळी चूक तुमची असताना. पण आता नाही आहे. तुम्हाला काय वाटलं डिवोर्स पेपर देऊन तुम्ही शर्वरी वंशांना घाबरवताय, पण आता नाही, आता याचं सडेतोड उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आता मात्र सर्वजण म्हणतात, ऐश्वर्या काय बोलते? जानकी सर्वजण ऐश्वर्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात पण ऐश्वर्या काही थांबायला तयार नसते. आता मात्र ऐश्वर्या शर्वरीला भडकवत असते आणि म्हणते, शर्वरी वंश तुम्हाला आता या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. विक्रांत भाऊजींनी तुम्हाला डिवोर्स पेपर दिले ना तुमच्या स्वभावाला कंटाळून, उद्या हे काहीही करतील, त्यामुळे तुम्हाला यांना उत्तर द्यावंच लागेल, करा या पेपरवरती सही. तेव्हा जानकी बोलते, शर्वरी वंश ऐश्वर्याचं काही ऐकू नका, तिने एवढी मोठी चूक केली तरी आपण तिला माफ करून एक संधी दिलीच ना, मग तुम्ही का तुमच्या लग्नाचा खेळ करताय? तुमचं विक्रांत भाऊजीवरती प्रेम आहे ना? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही शर्वरी वंश, तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल, हे घ्या पेन आणि लगेचच्या लगेच सही करा. असे आता ऐश्वर्या तिला भडकावू लागते. आता मात्र विक्रांत म्हणत असतो, शरू असं काही करू नको, हे बघ रागाच्या भरात निर्णय घेऊ नको. तेव्हा ऋषिकेश सर्वजण आता तिला समजावून सांगत असतात, पण मात्र इथे ऐश्वर्या काही शर्वरीला भडकवण्याचं बंद करत नाही. आता मात्र जानकीला खूपच राग येतो, जानकी खूपच भडकलेली असते. तेव्हा आता शर्वरी लगेच पेन हातात घेऊन त्यावर सही करणार. ते जानकी तिचा हात पकडते आणि ते शर्वरी वंश बास, अहो लोकांच्या सांगण्यावरून तुम्ही तुमच्या प्रेमाचा विचार का करताय? अहो तुम्ही तुमचा आणि विक्रांत भाऊजींच्या प्रेमाचा विचार करा, लग्नाचा विचार करा, असं दुसऱ्यांच्या सांगण्यावरून स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ करून घेऊ नका. तुम्ही तुमच्या प्रेमाला एक संधी द्यायची की नाही ते तुमच्या मनाला विचारा आणि मग निर्णय घ्या. आता मात्र शर्वरी जानकीच्या या बोलण्याचा विचार करू लागते. इथे ऐश्वर्या मात्र तिला खुणावत असते. आता मात्र जानकी ऐश्वर्याकडे रागानेच बघू लागते. तेव्हा लगेच आता शर्वरी ते डिवोर्स पेपर फाडून टाकते आणि ऐश्वर्याच्या अंगावरती फेकून देते. आता सर्वजण खूपच आनंदाने शर्वरीकडे बघू लागतात, कारण आता शर्वरीने शेवटी विक्रांतच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो. विक्रांतही खूपच खुश होतो. तर आता जानकी मात्र ऐश्वर्यावरती खूपच भडकते. आता ती ऐश्वर्याला बाजूला घेते आणि सर्वांसमोर ऐश्वर्याला खूप धमकी देते.
जर जिथे काही बोलता येत नसेल ना तर तिथे तोंड खुपसायची गरज नाही आहे. हीच तुझी आजची शिकवण, ही एवढी भरपूर झाली तुझ्यासाठी. आता मात्र इथे ऐश्वर्याचा प्लॅन फसलेला असतो. आता मोठी आजी ही जानकीवर खूपच खुश झालेली असते, कारण ऐश्वर्याचा डाव तिला समजलेला असतो शर्वरीचा डिवोर्स घडवण्याचा, पण आता तो सगळा काही फेल झालेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता वटपौर्णिमा असते. जानकी, ऐश्वर्या, सुमित्रा सर्वजण सुंदर साडी घालून तयार झालेले असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, जानकी आवरलं ना, चला. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू झाली का तयार आणि उपवास धरलाय ना? तेव्हा लगेच आता सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या जानकी कसा उपवास धरते तुला माहिती आहे, खूप कडक बरं का. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो मी पण जानकी वहिनीसारखाच उपवास धरणार आहे. तेव्हा जानकी बोलते, अगं ऐश्वर्या तुला नसेल जमत तर धरू नको, मी पाणी पण पित नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला काय वाटतं, तुम्हालाच सगळं काही जमतं का आणि ते मला जमणार नाही? आता बघाच मी तुमच्यासारखा उपवास करून दाखवते. आता ऐश्वर्याची कशी जिरणार आहे हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.